प्रथमतः बी ए स्मार्ट टीचर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा या उपक्रमाअंतर्गत आजचा आपला हा पाचवा व्हिडिओ आहे. आमच्या मागील व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक एक ते दहा यासाठी शाळेला आवश्यक असणाऱ्या पुराव्यांची माहिती घेतली आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन मानकं सतरा, अठरा आणि एकोणावीस यासाठी शाळेला कोणते पुरावे लागतील याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम मानक क्रमांक सतरा या ठिकाणी क्लिक करूया. विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य, खेळ आणि तंदुरुस्त राहण्यासाठी आजीवन सवय आणि संस्कृती रुजवण्यासाठी शाळेचे धोरण आहे का? या अंतर्गत स्तर क्रमांक एकमध्ये आपल्याला शाळेत खेळले जाणारे बैठे आणि मैदानी जे खेळ आहेत, विद्यार्थी या खेळांचा सराव करत असतानाचा फोटो, त्याचबरोबर शाळेमध्ये योगासने, विविध व्यायाम प्रकार करताना विद्यार्थ्यांचा फोटो, तसेच आपल्या शाळेमध्ये जर दिव्यांग विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी खेळ साहित्य आहे का, त्यांना खेळण्यासाठी काही सुविधा केल्या आहेत का, असा फोटो आपल्याला या ठिकाणी लागेल. त्याचसोबत शाळेमध्ये जे खेळ साहित्य आहे त्यांची नोंदवही, खेळ साहित्य, त्यासोबत शाळेमध्ये क्रीडा नियोजन केलेले आहे का, या पद्धतीचं काही नियोजन केलं असेल तर त्याचा फोटो आपल्याला लागेल. वरील सर्व पुराव्यांपैकी आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असलेले जे पुरावे असतील त्यांची पी डी एफ करून आपण स्तर क्रमांक एकसाठी अपलोड करू शकतात. त्यानंतर स्तर क्रमांक दोन यासाठी तुमच्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षण या तासिकेसाठी क्रीडा शिक्षक आहे का, असेल तर त्यासंबंधी नियुक्तीपत्र किंवा त्यासंबंधी काही डॉक्युमेंट असतील तर ते आपण अपलोड करू शकतात किंवा सदर क्रीडा शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतानाचा फोटोसुद्धा चालेल. त्यानंतर मग शाळेत योग अभ्यास म्हणजे योग सराव, कवायत, व्यायाम प्रकार इत्यादी विद्यार्थी करत असताना सामूहिकरित्याचा फोटो, त्याचबरोबर शाळेत क्रीडा आणि आरोग्य उपक्रम यादी असेल तर त्या यादीचा फोटो, संतुलित आहारविषयी शाळेमध्ये मार्गदर्शन केले जाते का असा कार्यक्रम आयोजित केला असेल तर तो फोटो, एकंदरीत एवढे पुरावे आपण या स्तर क्रमांक दोनमध्ये अपलोड करू शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन, भारतीय क्रीडा प्राधिकरण फिट इंडिया ॲपच्या मदतीने शाळा दिव्यांगासह विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि तंदुरुस्तीचे मूल्यांकन करते. या ठिकाणी मित्रांनो शाळेमध्ये फिट इंडिया ॲप या अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी या ॲपचा वापर केला जात असेल तर त्या ॲपचे स्क्रीनशॉट किंवा त्या ॲपमध्ये काही प्रिंट निघत असेल तर त्या प्रिंट पी डी एफ स्वरूपामध्ये आपण अपलोड करू शकतात. नाहीतर त्यासोबत शारीरिक शिक्षण तासिकांचे नियोजन, आपल्या शाळेमधले वेळापत्रक इत्यादीसुद्धा पी डी एफ करून आपण अपलोड करू शकतात.
त्यानंतर स्तर क्रमांक चार, शाळेत विकास आराखड्यात शारीरिक शिक्षण आणि खेळ यांचा समावेश करण्यात आला आहे. शाळेत क्रीडा संघ, वैयक्तिक विद्यार्थी, दिव्यांगसह स्थानिक ते राष्ट्रीय पातळीवर क्रीडा स्पर्धांमध्ये सक्रिय सहभाग आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये विकास आराखडा तयार करतो. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये विकास आराखडा हा तयार करायचा असतो. त्यात शारीरिक शिक्षण किंवा खेळ संबंधी काही मुद्दे घेतले असतील तर त्या आराखड्याची पी डी एफ या यूट्यूब चॅनलवर मी शालेय विकास आराखड्याची कोरी पी डी एफ जर कधी मिळाली तर नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपल्याला प्रत्येक पी डी एफ, प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच होईल. शंभर टक्के व्हॉट्सअपमार्फत आपल्याला माहिती मिळणारच असं होऊ शकत नाही, म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. यासोबत इतर पुरावेही आहेत, जसे शाळेतील विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर सहभागी असेल तर त्याचा सहभाग पुरावा किंवा प्रमाणपत्र. त्यानंतर मग खेलो इंडिया ॲपमध्ये शाळेने सहभाग घेतला असेल तर त्यासंबंधी स्क्रीनशॉट किंवा पी डी एफ, जी माहिती आपल्याला अवेलेबल होईल या ॲप अंतर्गत ती माहिती आपण इथं अपलोड करू शकता. तसेच क्रीडेसाठी उपलब्ध असलेले पायाभूत सुविधांची यादी, क्रीडा उपक्रमांची यादी, आपल्या शाळेमध्ये जे क्रीडा उपक्रम राबवले आहेत त्यांची यादीसुद्धा आपण इथं अपलोड करू शकतात. आणि शारीरिक शिक्षणासाठी तज्ज्ञ व्यक्तीचे नेमणूक केली असेल तर त्याचे डॉक्युमेंट, तसा पुरावा आपण इथं अपलोड करू शकतात. स्तर क्रमांक चारसाठी एवढे सर्व पुराव्यांपैकी आपण पुरावे या ठिकाणी अपलोड करू शकता. आता आपण मागील पेजवर जाऊया आणि मानक क्रमांक अठरा या ठिकाणी क्लिक करूया. शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आरोग्य तपासणी केली जाते. त्यातील स्तर क्रमांक एक आहे, शाळेतील सर्व मुलांची वार्षिक आरोग्य तपासणी केली जाते. यासाठी पुरावा म्हणून आपल्या शाळेमध्ये आरोग्य तपासणी झाली असेल तर त्या विद्यार्थ्यांचे कार्ड किंवा त्याच्या नोंदी आपल्याला इथं अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक दोन, शाळेतील शंभर टक्के मुलांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते. शंभर टक्के मुलांच्या लसीकरणाची पडताळणी केली जाते. हेल्थ कार्ड दिले जाते. या अंतर्गत आपण पुरावा म्हणून शाळेत लसीकरणाचे फोटो असतील किंवा त्यासंबंधी काही रिमार्क मिळाला असेल शाळेला किंवा रिमार्क दिला असेल तर त्याचा फोटोसुद्धा आपण अपलोड करू शकतात. त्याचबरोबर विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्यासाठी आरोग्य जागरूकता विषयक कार्यक्रम राबवले आहेत का? आपल्या शाळेमध्ये पालक मेळावा होतो किंवा आपल्या विविध सभा असतात, त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या किंवा आरोग्यविषयक इतर गोष्टींविषयी आपण डिस्कस केलं असेल तर आपण प्रोसिडिंगमध्ये नोंद असेल तर प्रोसिडिंग, नाही तर मग त्या कार्यक्रमाचा फोटो असेल तर तो आपण इथं पुरावा म्हणून अपलोड करू शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक तीन, सर्व मुलांचे आभा I D Ayushman Bharat ओळखपत्र आहे का? आभा I D Ayushman Bharat ओळखपत्रानुसार आरोग्यविषयक नोंदी डिजिटल पद्धतीने ठेवल्या जातात. मित्रांनो, शाळेमध्ये आरोग्यविषयक आभा कार्ड तयार केलं असेल तर ते एकंदरीत सामूहिकरित्या आभा कार्डचे फोटो आपल्याला इथं लागतील.
ऑनलाईन आपल्याला आभा कार्ड तयार करता येते. यूट्यूबवर आपण सर्च केलं आभा कार्ड कसे तयार करायचे तर आपल्याला सर्व माहिती मिळेल. नाहीतर विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक शाळेमध्ये ज्या नोंदी असतात प्रत्येक विद्यार्थ्याच्या, त्या नोंदीसुद्धा आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये या स्तरावर अपलोड करता येतील. त्यानंतर स्तर क्रमांक चार, या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्याच्या आरोग्य नोंदी असतील त्या विषयक पालकांना आपण पालकसभामध्ये किंवा पालक भेट घेऊन माहिती देतो का? म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये आरोग्य तपासणी होते, आरोग्य तपासणी झाल्यानंतर त्यांच्यातील काही जे मुद्दे असतील किंवा काही आरोग्यविषयक बाबी असतील तर ते आपण पालकापर्यंत पोहोचवतो का? यासंबंधी आपल्याला फोटो किंवा काही नोंदी असतील, पालक भेट रजिस्टरवर नोंद केली असेल तर त्या नोंदींची पी डी एफ. त्याचबरोबर आरोग्य समस्यावर समुपदेशन आपण शाळेमध्ये या कार्यक्रमाचे आयोजित केले आहे का? म्हणजे आरोग्यासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण बाहेरून कोणी तज्ज्ञ व्यक्ती बोलवून सर्व पालकांचे विद्यार्थ्यांचे समुपदेशन केले आहे का? अशा कार्यक्रमाचे फोटो, अशा नोंदी असतील तर आपण स्तर क्रमांक चारमध्ये अपलोड करू शकतो. मित्रांनो, प्रत्येक स्तरावरचे पुरावे आणि प्रत्येक स्तराची कंडिशन मी आपल्याला सांगितलेली आहे. या मानकाअंतर्गत कोणतेही एक स्तर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि मी जे पुरावे सांगितले त्या पुरावापैकी जे पुरावे आपल्याजवळ उपलब्ध असतील जास्तीत जास्त पुरावे पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला अपलोड करायचे आहेत. सर्व पुराव्यांची एकच पी डी एफ आपल्याला तयार करायची. ती पी डी एफ कशा पद्धतीने तयार करायची, लिंकमध्ये सेटिंग कशा पद्धतीने करायची, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथून पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, परत आपण मागील पेजवर जाऊया. आता मानक क्रमांक एकोणावीस या ठिकाणी क्लिक करूया. त्यातील पहिला स्तर आहे शाळा संबंधित यंत्रणेकडून शिक्षकांना प्रशस्त ॲपचा वापर करण्याबाबत विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य तपासणी प्रशिक्षण आयोजन करते. तर मित्रांनो, प्रशस्त ॲप हे अपंगत्व तपासण्यासाठी एन सी आर टीने विकसित केलेले आहे. या ॲपचे प्रशिक्षण आपल्या शाळेमध्ये शिक्षकांचे झाले असेल किंवा काही शिक्षकांचे झाले असेल तर त्यासंबंधीच्या नोंदी स्तर क्रमांक एकमध्ये आपण अपलोड करायच्या. त्यानंतर स्तर क्रमांक दोन, प्रशस्त ॲपद्वारे मुलांचे तपासणी आपण केली पण त्यातील जे मुद्दे होते ते आपण पालकांपर्यंत पोहोच केले का? पालकांपर्यंत पोहोच केले असेल तर स्तर क्रमांक दोन आपण सिलेक्ट करावा. त्यासाठी पुरावा म्हणून विद्यार्थ्यांची ॲपवर तपासणी केलेल्या नोंदी, तालुका स्तरावर कॅम्पसाठी आपण त्यांना रेफर केलं असेल तर त्याच्या नोंदी, त्याचे फोटो आपल्याला इथं अपलोड करायचे आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक तीन, जी शाळा सर्व विद्यार्थ्यांचे प्रशस्त ॲपद्वारे तपासणी करते, पालकांनाही त्याबद्दल सर्व मुद्दे सांगते किंवा सर्व माहिती देते. त्यानंतर विशेष गरजा असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या अध्ययनासाठी विशेष शिक्षकांकडे पाठवले जाते का? यासाठी अध्ययन अक्षम व स्वमग्न विद्यार्थ्यांच्या ज्या नोंदी असतात त्यांच्यासाठी जे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जे शिक्षक असतात त्यांचे मार्गदर्शन त्यांना मिळाले असेल तर त्याच्या नोंदी, त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत.
त्यानंतर स्तर क्रमांक चार, आपल्या शाळेमध्ये सर्व शिक्षकांना दिव्यांग विद्यार्थ्यांना हाताळण्याचे प्रशिक्षण दिले आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शाळा नियमित पालकांचे समुपदेशन करते. या ठिकाणी पुरावा म्हणून सर्व शिक्षकांना आपल्या वर्गातील दिव्यांग विद्यार्थ्यांना हाताळण्याचे प्रशिक्षण दिलेले आहे का याचा पुरावा तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर भरपूर वेळेस अशी ट्रेनिंग आयोजित केले होते. त्या ट्रेनिंगमध्ये आपल्या शाळेतील जे शिक्षक गेले असतील तर तिथले उपस्थितीपत्रक किंवा प्रमाणपत्र किंवा त्या नोंदी असतील तर ते आपण इथं अपलोड करू शकता. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्या पालकांना आपण नियमित मार्गदर्शन करतो का, समुपदेशन करतो का, यासंबंधी पुरावे किंवा पालक भेट रजिस्टरचा पुरावा आपण स्तर क्रमांक चारमध्ये अपलोड करू शकतो. ओके मित्रांनो, आता पुढील मानकं त्यासाठी जे पुरावे आहेत त्याची माहिती लवकरच मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी घेऊन येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, आपोआप आपल्याला सर्व नोटिफिकेशन मिळतील. कोणतीही माहिती आपल्याकडून राहणार नाही याची खात्री करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.